modak?
मला माझे जेवढे पण बनवले मी तेवढे खाऊ शकते.
तेवढे खाऊ शकतेस?
खूप आवडतं.
मॅक्स मॅक्स किती खाऊ शकते?
Max ten.
Max ten.
मी डेकोरेशन मध्ये फक्त रंगी रंगी बिरंगी
रंग भरलेले आहेत तू, बरोबर?
बाप्पाकडे बघितलं ना की मला असं मध्ये मध्ये काहीतरी आठवतं. म्हणजे आता माझं काहीतरी मला कोणीतरी इम्पॉर्टंट गोष्ट सांगितली, मी ती विसरली, मग बाप्पाकडे बघितलं नंतर मला लगेच आठवते. कोण मुक तुझे डोळे लुक लुक, सुन तुझी लांब लांब पोट जाम मोठ, स्वागत करू तुझी हसत हसत, उंदीर मामा तुझा आहे रे खास.
वा.
अरे बापरे, माईकवरती बोलतो.
म्हणजे Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आज सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. आपले लाडके बाप्पा घरात विराजमान आहे. मित्रमंडळी, परिवार मंडळी सगळी एकत्र येत आहेत. पण मी विविध कलाकारांच्या घरी जाऊन त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेते, त्या कलाकारांना भेटते, त्यांच्या कुटुंबाला भेटते. पण आज इथे येता क्षणी माझं तोंड जे आहे ते छान गोड झालेलं आहे. ukadiche modak आणि प्रसादाचं modak या सगळ्या गोष्टी. पण या घरात येण्याआधी मला खूप उत्सुकता होती. माझी लाडकी एक छोटीशी मैत्रीण आहे, तिला मी भेटण्यासाठी आणि तिच्या लाडक्या बाप्पाला भेटण्यासाठी आलेली आहे. आणि ही माझी छोटी मैत्रीण कोण आहे तर आहे मायरा. हाय मायरा, कशी आहेस?
हॅलो, कशी आहेस तू?
ही रांगोळी तू काढलीस का?
मम्मा आणि मी काढले.
ओ हो, वा. मायराने मम्मा सोबत मिळून इतकी छान जास्वंदाची फुलं आहेत त्याच्यावर सुंदर रांगोळी काढलेली आहे. आणि इकडे वैकुळ हाऊस दिसतंय आपल्याला. सो मी आतमध्ये गेली आहे, पण तुम्हाला हे घर दाखवणार इतकं सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे. डेकोरेशन असेल, बाप्पाची मूर्ती असेल, सगळ्याच गोष्टी. मायरा, तू दाखवणारच आम्हाला ते सगळं?
ऑफकोर्स.
या. वा, मायराचा आनंद बघताय तुम्ही, ती ती छान नाचत रमत गमत, कारण लाडके बाप्पा आलेले आहेत तिच्या घरी. वाव.
हे आहेत आमचे बाप्पा.
मला सांग, या डेकोरेशन तू काय काय केलेस आता?
मी डेकोरेशन मध्ये फक्त रंगी रंगी बिरंगी
रंग भरलेले आहेत तू, बरोबर? वा.
आणि मला अं, एक गोष्ट सांगायची की हा Ganpati आहे ना पेपर पासून बनलाय.
हम्म. ओ, इको फ्रेंडली bappa आहेत ना, आणि इको फ्रेंडली डेकोरेशन. वा.
आणि हे डेकोरेशन मी काल रात्री केले पूर्ण.
एका रात्रीत केलेलं आहे डेकोरेशन.
हो
मला पप्पा म्हटले की नऊ तासात त्यांनी हे सगळं पूर्ण केलेलं आहे. तर तू
हो, एका एका म्हणजे एका दिवसात आम्ही हे कम्प्लीट केलंय.
एका दिवसात. वा.
आमचे काय काय संकट आले. पहिले तर आम्हा आम्ही पहिले आमच्याकडे अं, माझा मामा आहे आकाश मामा, डॅडी आणि मम्मा, ह्या सगळ्यांचं तिघांचं श्रेय जातं.
बर. हम्म.
तर पहिले काय झालं, आकाश मामा आला, त्यांनी स्प्रे पेनची बॉटल आणली होती.
हम्म. बर.
तर आम्ही आता काय नाही, आम- आता आमचं टेन्शन झालं मारायची. नंतर आम्ही खाली एकदम खाली आहे ना मारून बघितलं, जिथे आम्हाला हे नको होतं खाली मारून बघितलं, म्हणलं हे तर एक्झॉस्ट होत आहे.
हम्म.
नंतर मग मी माझा पेंट आणला, ते लावलं, मग आम्हाला शायनिंग हवं होतं, तर मग त्याच्यावरती आम्ही शायनर टाकलं, तरी पण काम नाही झालं.
बर.
डॅडी रात्री अकरा का साडे अकराला जाऊन ऑइल पेंट कुठून तरी शोधून आणून रोलर आणून हे आम्ही कम्प्लीट केलंय.
हम्म. आ. वा. पण त्या सगळ्या संकटातून, त्या सगळ्या मेहनतीतून इतकं सुंदर ते तयार झालेलं आहे.
आणि
स्वामी समर्थांची मागे प्रतिकृती आणि bappa. सुंदर.
आणि माहितीये आम्हाला जेव्हा बाहेर इथे गरम होतं ना, तेव्हा आम्ही इथे खाली जातो आमचा टेंट हाऊस बनवून.
हा, हे हे काहीतरी मस्ती लहानांची असते, लहानग्या मुलांची, आणि Ganpati मध्ये ते होणारच आहे, कारण सगळे या निमित्ताने एकत्र येतात. पण हे इतकं सुंदर जे ज्यांनी क्रिएट केलंय ते मायराचे बाबा, त्यांनाही बोलूयात आणि <laughs> त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी जाणून घेऊयात. गौरवजी, म- हे खूपच छान आहे आणि खूप क्लासी वाटतं, त्याच्यामध्ये सोबरपणा आहे आणि अ, मायराचे काय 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 इनपुट्स आहेत, तिने सांगितलं मी फार काही केलेलं नाही, पण ते असतं ना की बाबा हे असं करून द्या, तसं करून द्या.
सोबत मायराचा प्रत्येक एक थॉट असतोच आणि ती सांगते की डॅडी आपण असं करून बघूया का. आणि स्पेशली ते कलरिंग मध्ये तिचं एक होतं की थोडं शाईन पाहिजे तिला.
हम्म.
तिने तिचे कलर्स आणले, तिला ते माहित नव्हतं की ते ऍब्झॉर्ब करते की नाही, पण तिचं तिचं एक से असतो की आपल्याला काय करायचंय काय नाही ते.
बर. हा.
बट हे एक म्हणाल ना की अं, स्वामींचं एक वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसंच काहीसं हे काल आमच्या बरोबर घडलं, because संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण ब्लँक होतो आणि सहा वाजता आम्ही मग डिसाईड केलं की काय करायचं काय करायचं आणि अं, रात्री पहाटे साडेतीनला हे बनवून रेडी आहे.
तयार आहे. वा वा, सुंदर.
आणि हा जो आमचा जो बाप्पाने घातलेला हार आहे तो आम्ही रवी फ्लॉवर क्रिएशन्स मधनं घेतला आर्ट
हा, आमच्याकडे हा स्पेशल म्हणजे ना खूप कंठीचा ना हा खूप स्पेशल कंठी बन- बनवली आम्ही आणि मध्ये मोर आहे खासपणे, तर तो खूप छान आहे.
हम्म. हो. तुम्ही हा कॅमेरा पॅन केल्यावर अ, दिसेल त्या कंठीमध्ये इतका छान छोटासा मोर आहे.
मोर आहे हो.
वा वा.
युजली साधी आपली कंठी असते, पण मोराची कंठी मी पहिल्यांदाच बघितली आणि अं, ती आम्हाला खरंच यावेळेला खूप आवडली.
हो. वा. मी आणखीन बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहे, पण मायरा मला अ, घर दाखवते, घरातल्या इंटरेस्टिंग गोष्टी दाखवते.
होय होय येस येस.
घरात ukadiche modak बनलेत, ते बनवायला मदत केली की खायला मदत केली आहे?
बनवलेत. तुला दाखवते
येस, कम ऑन, या.
मायराने स्वतः बनवली आहे यावेळेला.
जरा. ओके ओके.
आ वाव. तू कोणते बनवलेस?
हे सगळे जेवढे पण छोटे दिसते ते माझे.
ओ, हे तू बनवलेले?
माझा
क्यूट आहे किती.
माझा फर्स्ट modak.
आ नाईस.
वाव, किती क्यूट आहे हे, छानच बनवलंय तू मायरा.
माझा पहिला modak.
म्हणजे एवढ्या लहान वयात उकडीचा modak बनवणं हॅट्स ऑफ.
आणि खूप सिम्पल आयडिया आहे.
सही आहे.
काय करायचं, आपला डो घ्यायचा जो ह्याचा असतो त्याला लाटायचं, नंतर वाटी घ्यायची आणि त्याचा छापा मारायचा.
ओके. हम्म बर. आ ही ही ट्रिक तुम्ही नक्कीच.
नंतर मग घ्यायचं, ह्याच्यात फिलिंग भरायची, मग फिलिंग भरल्यानंतर चांगला गोल बनवायचा.
हा,
त्याच्यानंतर मग मोदकचा शेप द्यायचा, मग कुठली पण काठी घ्यायची, त्याच्यानी मग हे जे काही असतं तसं बनवायचं. हे असं,
किती गोड.
हे मला अंजू आजी द एक्सपर्ट्सनी सांगितलंय.
आ किती छान आयडिया आहे. कारण ते पाकळ्या वगैरे आपण असं करतो, वळतो, पण हे तिने खूप छान ट्रिक सांगितली आणि ती तिने करून पाहिली आणि त्यामुळे इतके सुंदर modak झालेले आहेत. वाव. पण किती खाऊ शकतेस तू modak? किती आवडतात तुला ukadiche modak?
मी मला माझे जेवढे पण बनवले मी तेवढे खाऊ शकते,
तेवढे खाऊ शकतेस?
खूप आवडतं.
मॅक्स मॅक्स किती खाऊ शकते?
Max ten.
Max ten. बऱ्यापैकी आहे म्हणजे टेन. मला आज घरात कोण कोण आहे आणि मला कोणाकोणाची ओळख, म्हणजे आई आणि बाबांना मी ओळखते, पण तुझ्या फॅमिलीमधले कोण आहे, तुझी भावंड मंडळी कोण कोण आहेत, तर ते त्यांची मला प्लीज ओळख करून दे. आज घरात कोण कोण आलेलं आहे?
तर ही आहे माझी श्रद्धा तू, जिचा हात फ्रॅक्चर झालेला आहे.
<laughs> काय इंट्रोडक्शन आहे.
<laughs>
हा.
हा आहे माझा रियांश क्रिकेटचा वेडा.
हा, आणि मग कधीपासून आम्ही वाट बघतोय मायरा फ्री होईल आणि आम्ही मुलाखत करू, इंटरव्ह्यू करू, पण ती ती- त्याच्यासोबत खेळण्यात इतकी व्यस्त होती. मला वाटतं सगळ्यात आवडता लाडका आहे ना तो तुझा?
हो, लाडका भाऊ आहे तिचा एक.
लाडका भाऊ आहे.
आणि तो लाजतो जरा.
लास्ट मायराबद्दल काय बोलायचंय तुला?
हम्म.
मायरा कशी आहे?
चांगली
चांगली आहे.
चांगली आहे. मस्ती करते खूप?
नाही.
नाही, नाही करत, नाही करत. अजून कोण कोण आहे घरात?
हा हा माझा आकाश मामा, ज्यांनी त्या स्वामींचं हे पेंट केलं आहे, ड्रॉ
ड्रॉ केला.
हा, ओळख करून दे मायरा, कोण कोण आहे?
केलं आहे. ही आहे माझी आजी,
अरे वा, सगळी नातेवाईक मंडळी जमलेली आहेत.
ही पण माझी आजी आहे.
अरे वा,
हे माझे आजोबा आणि ही सगळ्यात मोठी आजी.
या, नमस्कार.
मोठी आजी.
आणि आता मी तुम्हाला ज्यांनी मला modak शिकवले आहे त्यांची ओळख करून देते.
अरे वा, त्यांना तर मला भेटायचंच आहे.
The master, the master Anju आजी,
आहा, वा
जिनी मला modak शिकवले. मास्टर, जिला खूप छान आईस्क्रीम बनवता येतं आणि आता मी तिच्याकडनं आईस्क्रीम पण बनवून घेणार.
वा, अरे वा. <laughs> वा वा, छान वाटलं मला तुम्हा सगळ्यांना भेटून. पण अं, माय मायरा, तू तू तुझे सगळ्यात जास्त लाड आई बाबांशिवाय कोण करतो घरामध्ये या सगळ्या नातेवाईक मंडळी?
मायरा खूप छान बनवते.
अरे बापरे, काय प्रश्न विचारला मी. <laughs> सगळे करतात.
सगळे करता. आता या सगळ्यांमधनं सगळे मला खाऊ आणून देता.
हा.
त्याच्यानंतर मग इथे हे सगळे माझे लाड करता.
ऑलराऊंडर, ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर लाड करण्यामध्ये. <laughs> पण मी बघितलं तिने इतके छान modak, असे स्मॉल modak बनवलेले आहेत, इतकं छान आहे ते.
हो, तिने पहिल्यांदाच बनवलंय. मला पण विशेष वाटतं की ती एवढं म्हणजे तिला ते हातात पकडता आलं नाही तर आपल्याला ते जमतही नाही. पण तिने छान केलं आणि अगदी तिने काडीने त्याला असा शेप दिला, कळ्या येत नव्हत्या तर.
आणि मावशीने तिला तेच सांगितलं की तू हे ट्राय कर, हळूहळू हळूहळू तुला येईल, पहिलंच वर्ष आहे. पण तिने पहिल्याच वर्षी अकरा म्हणून डायरेक्ट बाजी मारलेली आहे.
हो, अकरा अकरा पहिल्यांदा
पहिल्यांदा बनवले का?
पहिल्यांदा पहिल्यांदा तिने हातात घेतलं आणि पण तिच्याकडे ते आहे हा.
पहिल्यांदा.
तुम्ही तिच्याकडे काहीही द्या, ती त्याचं सोनं शंभर टक्के करेल.
ती कला आहे तिच्याकडे.
कला आहे, मग ते खाण्यात असो, खेळात असो, अभिनयात असो, कशातही असो.
तिला कुकिंग पण आवडतं. ती पोहे खूप छान बनवते,
हो हो
आणि ग्रीन पुलाव.
ग्रीन पुलाव खूप छान बनवते.
ग्रीन पुलाव.
दीदीला आपण जेवायला बोलूया कधीतरी.
वा वा वा. म्हणजे अ, कुणातले म्हणजे कोणते कोणते गुण जे आहेत ते असे
<laughs>
आणि आणि हे माझे दोन भरलेले टॉयचे कबर्ट आहे.
मिक्स असतं ना.
ह्या व्योमचा बॉक्स, हा व्योमच्या खेळण्याचा बॉक्स आहे. आणि ही
आपण आपल्या सगळ्यांना भेट करून देतो, व्योमचीच ओळख करून नाही दिली सगळ्यांना.
अरे व्योम कुठे आहे?
बापरे, हा कुठे गेला व्योम?
मी आलेला भेटले व्योमला, पण तो असा मला बघून त्याने खूप छान.
आणि इकडे इकडे तू. आणि आणि ही माझी दीदी आहे जी माझी खूप काळजी घेते, खूप म्हणजे खूप.
वा.
व्योम,
अय्यो.
अरे माऊ,
रडतोय. मला बघून हसला पण हा तो मग मगाशी.
हा माझा अजिंक्य दादा,
अ, मला ओळख नाही करून दिली या दादाची तू.
अजिंक्य दादा, हा माझा अजिंक्य दादा जो माझ्यासोबत क्रिकेट खेळतो.
प्लीज. अरे वा. अरे हाय व्योम.
मामी, ए धर याला, धर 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 धर.
मगाशी अ, व्योम हसला होता मला बघून, पण आता तो रडतोय.
हम्म, धर. घेतो नेकलेस घे.
नाही, तो माईक घेतोय आतापासूनच. म्हणजे लवकरच तो मोठा झाल्यावर त्याची मुलाखत करायची आपल्याला.
हा बोल, काय बोलतो बोल. ओ अरे बापले, माईकवरती बोलतो. ए बघ, अशी.
सेम मायरा आहे हे, मेल कॉपी मायराची.
डोलो बघ,
हा व्योम आहे, क्यूट.
आम्ही ममम केलं ना, आम्ही जरा ममम केलं म्हणून.
कसा आहेस तू? तू लवकरच मोठा होऊन इंटरव्ह्यू देणार आहेस ना मला?
क्लॅप दे. ओ गो, चल येतो माझ्याकडे. हा, धर माईक. काय खेळायचं?
आणि हे बहीण भावाचं नातं गोड.
आपली चावी बघ, चावी, चावी घे. घे घे आपली चावी घे. काढू?
मायना मायराला ट्रिक माहिती आहे व्योमला कसं शांत करायचं ना.
काय?
धर. ऐको, ऐ, ऐ. यम, निंबू पाणी, निंबू पाणी, निंबू ऐ. ऐको! ऐको! अरे! ऐको!
मी बघते व्योम सोबत इतकं छान खेळतेय. मला वाटतं तुम्हाला त्या- त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही.
हो. नाही.
माय- मायरा इतकं छान काळजी घेते त्याची.
शाळेतनं आलं ना की मग आम्हाला काही एवढं नसतं, ती तिच्याबरोबर खेळत असते. आणि अ, मुळात आहे ना तो तिला खूप रिस्पॉन्स करतो. म्हणजे ती कधी शाळेतनं जेव्हा येते किंवा शूटवरनं कधी आली ना की तो असा ते एवढा हॅप्पी असतो ना तिला बघितल्यानंतर. त्यांचं दोघांचं एक वेगळंच अ, हे आहे कनेक्शन.
म्हणजे डॅडी घेत आणि त्याच्यापेक्षा जास्त तो माझ्यासोबत हसतो. म्हणजे मी आता थोडी व्याम असं केलं तरी हसेल.
हो.
काही असं त्याला काही सेन्स नसतो, पण त्यांच्या त्यांच्या इंटरॅक्शन मध्ये ते त्याला तिचं आवडणं, तिचं सगळं आवडतं केलेलं.
हो.
आणि खास गोष्ट काय आहे, तो जो बोलतो त्याचं आपण बोलला ना की तो अजून बोलायला शिकतो.
हो, म्हणजे व्योमच्या सगळ्या अगदी त्याच्या जन्मापासूनच्या सगळ्या गोष्टी तिने बघितलेल्या
हो. बघितलं.
आणि त्याला बसायला, उभं राहायला, क्रॉल करायला मी आणि डॅडींनी शिकवलंय.
आहेत आणि सो स्वीट, किती छान. म्हणजे हे दोघांना एकत्र असं मोठं होताना बघणं तुमच्यासाठी हे खूप वेगळं असणार आहे.
खूप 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 वेगळं, खूप म्हणजे आनंद आहे, कारण का ते एक जर्नी बघतोय ना आपण की ते लहान भावंड मोठे होत आहेत आणि मायरा तेवढंच रिस्पॉन्सिबली त्याचं काळजीही घेते.
हम्म. बरोबर.
सो अजून काय पाहिजे आपल्याला?
हम्म. जसं मगाशी मी विचारलं की वेगवेगळे कलागुण, म्हणजे मायरा ऍक्शन म्हटलं की तिच्या सगळ्या लाईन्स पाठ असतात.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही सेटवर अगदी तिच्या पहिल्या शूट पासून तिला बघतोय, त्यामुळे ते माहिती आहे की ती कशा पद्धतीनं काम वगैरे करते.
बघितलं पहिलं. राईट.
पण तुम्हा दोघांमध्ये कोणामध्ये ते होतं की कधीतरी असं काहीतरी करायचंय आपल्याला, किंवा काय कोणती ना कोणती ती आवड असते ना जी आपल्या मुलांच्या माध्यमातून ती कधी कधी समोर येते.
<laughs> आर्ट आर्ट फ्रॉम श्वेताकडे खूप आहे. म्हणजे आर्ट संदर्भामध्ये कलागुण जे आहे ना, अ, ते तिच्याकडे आहे. स्वयंपाक या सगळ्या गोष्टी तिच्याकडनं तिला आल्या आहेत. आणि माझ्याकडनं असं काही गुण तर मला वाटत नाहीये.
माझ डॅडींकडनं डॅडींकडनं मला बाकी सगळं आलं.
मस्ती.
म्हणजे असं लाईन्स पाठ कसं करायच्या किंवा मग याला एक्सप्रेशन कसं द्यायचं आहे, टोन कसा पाहिजे, टोन वर पाहिजे का खाली पाहिजे, हे सगळं डॅडींकडनं शिकले.
हम्म.
आणि कुकिंग ॲक्टिव्हिटी वगैरे वगैरे मम्माकडनं.
वा वा. पण तू गण Ganpati म्हणजे लहानपणापासून बघतेस, तर यावर्षी आता तो व्योम पण आहे. Ganpati बद्दल काय वाटतं तुला? बाप्पाकडे बघून काय वाटतं असं? किती गोड आहे.
ग- बाप बाप्पाकडे मी खूप काय काय गोष्टी म्हणते, पण माझी एकच विश असते दरवर्षी जोपर्यंत ती कंप्लीट नाही होत.
बाप्पाकडे तू काही मागतेस का? कधी बोललीयस बाप्पाशी?
ती विश मी जर का सांगितली तर bappa माझी विश पूर्ण नाही करणार.
ओके. नक्कीच.
आणि बाप्पाकडे बघितलं ना की मला असं मध्ये मध्ये काहीतरी आठवतं. म्हणजे आता माझं काहीतरी मला कोणीतरी इम्पॉर्टंट गोष्ट सांगितली, मी ती विसरली, मग बाप्पाकडे बघितलं नंतर मला लगेच आठवते.
बर. वा. bappa तुला आठवण करून देतो ते सगळं.
आणि असं खूप क्यूट आहे bappa,
हम्म.
वा.
cute bappa.
तुझ्यासारखा.
गाणं पण तुझं क्यूट आहे ना, cute bappa.
हा, cute bappa. आम्हाला गाणं ऐकायचंय.
येस.
चालेल.
प्लीज ऐकव. मायरा खूप गोड गाते, त्यामुळे मी आज ऐकणार आहे तिच्याकडनं गाणं.
bappa तुझ्या येण्याने वाटे मजा, तू आहे देवाचा देवराजा. bappa तुझ्या येण्याने वाटे मजा, तू आहे देवाचा देवराजा. गुण समुख तुझे डोळे लुक लुक, सुन तुझी लांब लांब पोट जाम मोठ, स्वागत करू तुझी हसत हसत, उंदीर मामा तुझा आहे रे खास.
वा, उंदीर मामा की.
जय.
जय.
<laughs> पण आम्ही तुमचे vlogs बघतो ना, किती इंटरेस्टिंग असतात.
हम्म.
त्याच्यात पण तुम्ही खूपच गोष्टी करत असतात, म्हणजे ते दाखवणं असेल, त्या गोष्टी काय करतोय आता आम्ही, तिथेही तुम्ही बोलत असता.
हो.
तर ते- तो पार्ट मला वाटतं तो पण मायरा.
येस. तिने काय घेतलाय तो त्याच्यामध्ये ना तिने खूप घेतलाय. आणि मी असंही बघतो, म्हणजे जेव्हा कधी व्लॉगिंग नाही करत तर ती तिचं तिचं पण एक वेगळं तिचं विश्व असतं व्लॉगिंगचं आणि she tries to replicate what I am doing it.
हम्म. हा.
आणि ते मी बघितलं बऱ्याचदा. आणि तुम्ही काही व्लॉग्समध्ये पण तिचं मायराचं व्लॉगिंग आम्ही तिला देत नाही जास्ती करायला, तिच्या हातामध्ये कॅमेरा नाही देत, बट कधी कधी हा ठीक आहे, वन्स इन अ वाईल तू कर तुला, पण ते तिच्यामध्ये आहे ते कसं vlog करायचं, बरं तिला फ्रेम माहिती आहे कशी आहे, काय दिसतंय, लाईट कुठून येतोय, हे तिला तिकडनं आलंय, सेट्सवरनं आलंय.
हम्म. हम्म. बरोबर.
तर ती इथे तिच्या ह्या लाईफमध्ये, ब्लॉगिंगच्या लाईफमध्ये कसं चांगलं आपल्याला घेता येईल का, लाईट्स कुठून घ्यायचे, नाही मग इथे ही फ्रेम बरोबर आहे का, तर हे शिकतो आपण आजूबाजूच्या संगतीचा सगळं परिणाम आहे.
हम्म.
हे छान आहे ते.
बरोबर बरोबर. पण आता ती या सगळ्या अभिनय करत असताना स्टडीजही करते, एज्युकेशनही आहे, त्या सगळ्यामध्ये कुठे जाणवते तिचा कल सगळ्यात जास्त असतं ना की लहानपणी आधी कळतंय हे, ती अभ्यासातही तितकीच उत्तम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अं, मी सांगू तुला, अजूनही ना ती एक्सप्लोरच करते ह्या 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 ना, हे एज आहे ना, you keep on exploring.
अगदी.
तिला स्पोर्ट्समध्ये आता काही नवीन तिची आवड निर्माण होते. ऍक्टिंग तर तिला आहेच आहे, अभ्यास तिला ते तिचा पहिल्यापासून अकॅडमिक्समध्ये चांगलंच आहे. So you we never know. आणि ना हे age you keep on exploring exploring. तुम्ही तेवढं तिला एक्सपोजर द्याल मुलांना, तेवढं ते त्यातनं चांगलं काहीतरी बाहेर येईल, मला असं वाटतं.
हो. हो.
आणि I always feel काय म्हणतात, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज जर तुम्ही जर मुलांना प्रोत्साहन दिलं ना, तर खरंच काहीतरी वेगळं बाहेर येऊ शकतं.
येऊ शकतात नक्कीच. मी त्यांना विचारलंय पप्पांना, पण तुला काय सग- आवडतंय?
I always feel.
अभ्यासही आहे, तोही आवडतोय, सेटवर पण आवडतं, काय सगळ्यात जास्त?
मला सगळंच आवडतं, पण मला खूप जास्त जे आवडतं ते मी आता नाही सांगू शकत.
मी सगळंच आवडतं, पण असं विचारलं मी काय? बाप,
जो एक क्लास आहे तो मी अजून जो मी अजून सांगणार नाही आहे, थोड्या वेळानंतर करेल.
<laughs> Class.
पण मला अभ्यास, शाळा सगळं आवडतं.
म्हणजे तू काहीतरी शिकतेयस.
हा, काहीतरी शिकते.
वा, आणि ते बघणं महत्वाचं ठरेल आम्हा सगळ्यांसाठी. बाबा बसलेत, आई किचन मध्ये सगळ्या गोष्टी करते, कारण जेवण बनवायचंय, घरी पाहुणे येतात.
हा,
तर आईशी आपण डायरेक्ट किचन मध्ये संवाद साधूयात का?
येस येस येस, नक्कीच नक्की.
काय म्हणतात?
ती तुम्हाला चांगली दाखव.
चला.
<laughs>
मम्मा, मम्मा, मम्मो,
इकडे श्वेता.
ओके.
मम्मो, ए मम्मो, चल.
मायरा vlog वगैरे करण्यात आता हा आमचा bappa vlog सेगमेंट आहे, ज्याच्यामध्ये आम्ही vlog करायचा प्रयत्न करतोय.
पापड आहे का?
मायरा, मी कुठे चुकेल तर प्लीज मला सांग, म्हणजे शिकव मला, तू एवढी छान.
अच्छा, मायरा ब्लॉग. ए, तुम्ही दोघांनी कलर पण एकच घातलाय.
बघ,
हो.
हो, ट्विनिंग झालंय.
आपण ऑलमोस्ट ट्विनिंग करतोय. मायरा, आईंना मी विचारणार आहे, कारण Ganpati ची सगळी लगबग आहे. किचन मध्ये आज काय काय बनवलंय तुम्ही प्लीज सांगा मला.
काय काय आज अ, मायराच सांगेन तुम्हाला काय काय बनवलंय, कारण बरेच तिच्या आवडीचे मेनू आहेत.
मायरा, काय काय मेन्यू मध्ये आज, प्लीज सांग मला.
हे काय मम्मा?
<laughs> आळूचं फतफद.
<laughs> हा,
आळूचं पतपत,
अ, तिला आळूची अलर्जी आहे म्हणून तिला मी आळू देत नाही, तिला दाखवत नाही.
देत नाही.
उई.
आणि बर बर
डाळ आहे, कोशिंबीर आहे, आळूची वडी आहे.
अळूवडी बनायची आहे. आजी पण काय बनवतायत?
आजी काय बनवतेस?
वडी तळते.
हा, अळूवडी आवडते मायरा?
अजून खूप काही अलर्जी आहे
आळूची अलर्जी आहे तिला, आळू नाही खात ती.
हा बरोबर, अळूची अलर्जी.
म्हणून. आणि
मग उकडीच्या मोदकावर ताव असतो.
आणि मला श्रीखंड चपाती पण आहे.
हे दाखव, म्हणजे तुला सगळं दिसेल आपण काय काय बनवलं.
हा, तर हे सगळं आहे आमच्याकडे.
हा, बाप्पाच्या नैवेद्यामध्ये बघूया आपण.
लोणचं, अ, बटाट्याची भाजी, पुरी, डाळ भात, modak, पापड, ब- आळूची वडी आणि अ, आळूचं फतफत.
हम्म. वा, छान. याच्यात तुला सगळ्यात जास्त काय आवडलंय?
मला आवडते बटाट्याची भाजी, कोशिंबीर, पापड, modak, डाळ आणि पुरी. आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा माझ्यासाठी मम्माने श्रीखंड पण आणलं.
हा. हा हा, म्हणजे गोड आवडतंय मायराला, पण माझं लक्ष त्या छोट्या मोदकांकडे सारखं जाते, कारण इतके क्यूट आहेत जे मायराने बनवलेले आहेत. खरंच तू मस्त केलेले आहेस. मला वाटतं आता पुढच्या वर्षी जेव्हा मी Ganpati ला येईल तेव्हा ते असे मोठे असतात ना, ते तू पक्का बनवशील. काय वाटतं तुला?
मला वाटत नाही,
नाही वाटत? मला वाटतं तू बनवशील.
कारण मला अजून पण पाकळ्या बनवता नाही येत.
नाही येत ना? पुढच्या वर्षापर्यंत तू पाकळीवाले modak सहज बनवशील मला असं वाटतं. आजी काय करते थोडं आजींकडनं तुझ्याबद्दल मी जाणून घेते. आजींना काय वाटतं मायराचं कौतुक? <laughs> रडायला लागली मायरा, म्हणजे आजी कंप्लेंट सांगणार आहे वाटतं.
नाही नाही, कंप्लेंट अजिबातच नाही मायराची. अजिबात सांगण्यासारखं नाहीच आहे. चांगलंच आहे सगळं.
हा.
सगळं करायला पाहिजे असतं तिला.
हा.
हा, काही करायला घेतलं की पहिलं मला करायला बघायला दे, की मग ती ती पुढे. म्हणजे क्रिएटिव्हिटी आहे तिच्यामध्ये, ती ती कुठेतरी अं, हे करत असते, दाखवण्याचा प्रयत्न करत असते.
हा. बरोबर.
खूप छान.
वा, पण सगळ्यांकडनं कौतुक आहे.
आमच्या फॅमिलीमधलं म्हणजे तिचं एक खूप कौतुक आहे. आमच्याकडे असं कोणीच नाही, ना माझ्या सासरी ना माझ्या माहेरी कोणीच असं छोटी अशी कलाकार अशी नाही.
हम्म. नाही.
हे उपजत तिला आलंय, आमचं खूप भाग्य आहे.
हो हो, किती गोड. बघ सगळीकडनं कौतुक होतंय. आता तू थोडंसं माझं कौतुक कर, चल बाहेर.
दीदी खूप फनी ऍक्टिव्ह आहे आणि मला खूप हसवते.
ये. <laughs> आता आईची वाट बघूया आणि मग आईसोबत गप्पा मारूया थोड्या. त्यामुळे घरात अनेक अ, पाहुणे मंडळी येतात, त्यामुळे मायराच्या आईची लगबग सुरू होती. पण मी त्यांना त्या त्या सगळ्यात आता गाठलेलं आहे.
हो.
आणि अ, बाबाही सांगत होते किंवा आजी सगळे छान कौतुक करतात, पण ते असतं ना सगळीकडनं कौतुक होत आहे, त्यामुळे एक आई असते की त्या सगळ्या गोष्टीमध्ये मार्गदर्शन दिशा दाखवणार. तर तसं तुम्ही मायराच्या बाबतीत अ, कशा पद्धतीने करता?
नेहमीच अ, म्हणजे तिला आम्ही नेहमीच सांगत असतो, की आपण कुठेही गेलो, जर तुझ्याकडे कोण फोटो काढायला आलं, तुझं कौतुक केलं, तर आज त्यांच्यामुळे आपण आहोत. त्यामुळे ती कधीच कुणाला अ, दुखवत नाही. ती कुठेही गेली, की कुणी कधी किती गर्दीत विचारलं ना फोटो काढायचा, ती लगेच काढते.
हम्म. हा.
तर ते एक संस्कार आहे जे आम्हाला तिला द्यायचे होते, की आपण नेहमी सगळ्यांसोबत बोललं पाहिजे, सगळ्यांमध्ये राहिलं पाहिजे. जसंच ती सेटवर जेव्हा असते ना, तर अगदी स्पॉट दादा असेल किंवा डिरेक्टर कोणीही असू दे, ती सगळ्यांसोबत सेम असते.
हम्म. वा. पण आता व्योम आल्यामुळे तुमची सगळी लगबग असते, पण त्याच्यात मी बघते ती इतकी सुंदर छान सांभाळते व्योमला.
छान, खूप छान सांभाळते.
ते बघून कसं की हा बाबा निर्धास्त असता तुम्ही, मायरा असते त्या ती पण छोटं पिल्लूच आहे पण तरी.
हां, म्हणजे ती मी आम्हीच असेल ना घरात, तिघं असेल, मी तिला सांगते, "मायरा थोडा वेळ सांभाळ, मी अ, आवरते माझं."
हा.
तर ती छान सांभाळते मस्त.
वा.
पण अ, मायरा सेटवर अ, असणं किंवा आता ती शाळेत जाणं वगैरे या सगळ्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी कशा, कारण vlogs पण आम्ही तुमचे बघतो सातत्यानं, तेही आहे, बऱ्याच गोष्टी करताय ना, त्यात व्योम आहे, व्योमची काळजी घेणं आणि त्या सगळं एक वर्किंग जे काय तुमचं सुरू असतं, किचन, पुन्हा व्योम, मग मायरा, परत आता Ganpati आहेत तर.
व्योम, मायरा. ती आता सवय झाली आहे.
हा.
अ, ते होतं फ्लो फ्लोमध्ये, म्हणजे आपल्याला पण नाही कळत की आपण अ, कसं त्या एक-एक जबाबदारीतनं बाहेर येतोय.
हो.
आधी मायरा होती, मग व्योम झाला, मग ते अ, ते म्हणतो ना एक आपसुकच आपल्यामध्ये येतं जबाबदारी आली की, ते तसं होतंय.
हा. पण ganeshotsav म्हणजे कि-, किती वर्षांपासून आहे Ganpati bappa?
चौदा वर्षापासून आमच्याकडे आहे.
कधीपासून? चौदा वर्षांपासून. आणि दरवर्षी आता तुम्ही इको फ्रेंडली मूर्ती घेऊन येताय.
एक हो.
मला वाटतं तसं, तसं केल्याने लहान मुलं जी असतात घरातली त्यांनाही त्याबद्दलचं महत्व कळू शकतं.
महत्व कळतं एक्झॅक्टली.
कारण ती आल्या, आल्यावरती मला सांगत होती की कसं इको फ्रेंडली आहे, पेपरचे bappa आहेत.
कारण ती अ, आम्ही तिला तिथे नेऊन दाखवलं की हे कसं बनतं, मग हे पाण्यात टाकल्यावरती काय होतं, त्यामुळे तिला ते माहिती झालं त्याचं महत्व काय आहे आज.
हम्म. वा, मला खूप छान वाटलं तुम्ही इतकं छान, अ, आदरातिथ्य केलेलं आहे. ukadiche modak मला खाऊ घातलेत मायराने, अ, बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि मी vlog करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मायरा, तू सांग मला जमतंय का, मी व्लॉगिंग वगैरे करू शकेल का? मला टिप्स दे ना तुझ्याकडनं. काय
खूप छान करू शकते, कारण तू याच्यावरतीच कॅमेऱ्यावरतीच इतकं छान बोलते, तर ब्लॉगिंग तुझ्यासाठी काय प्रश्नच नाही.
प्रश्न? वा, चला मग आता सुरू करायला हरकत नाही.
प्रश्नच नाही.
मला खूप छान वाटलं मायरा तुला भेटून पुन्हा एकदा. आणि नवीन फिल्म वगैरे आता काय करशील तर भेटूच की आपण, फिल्म,
हो.
नक्की.
गाणी.
तिच्या पोटामध्ये कावळे ओरडतायत म्हणून तिचं लक्ष सगळं तिकडे किचनकडे जातंय. <chuckles>
आता पेटपूजा करण्याची वेळ आहे, त्यामुळे तू तर मस्त खा, मस्त ukadiche modak खा, जेवण जेव छानपैकी आणि बाप्पाची मनोभावे पूजा कर, आरती कर. Ganpati Bappa
Morya
Morya,
Mangalmurti.
Morya.
Morya.
आता पोट भरून येऊया.
हां.
ओ हे वा, हे नवीन आहे, हे नवीन आहे.
<chuckles> छान जुळलं गं. <chuckles>
<laughs> आणि अनेक कलाकारांकडे आज, अ, मी जाणार आहे आणि प्रत्येकाकडे ukadiche modak, जेवण खावण आणि या सगळ्या गोष्टी होणारच आहेत. आणि मायराच्या आईंनी मला छान अळूवड्या दिलेत आणि त्याला कसं नाही म्हणायचं, गरम गरम आहेत आणि त्या मी त्याच्यावर थोडा ताव मारणार आहे. पण गणेशोत्सवाच्या निमित्तानं असं छान सगळीकडे जाणं होतं, अ, भेटीगाठी होतं, सगळ्यांना भेटता येतं आणि बाप्पाचं दर्शन होतं. त्यामुळे मला वाटतं या bappa vlogsच्या निमित्तानं या सगळ्या गोष्टी तुम्हालाही, अ, तुमच्या घरच्या आठवणी, अ, जाग्या करत असतील तर मला नक्की कळवा, कमेंट्समध्ये सांगा हे कसं वाटतंय तुम्हाला आणि बघत राहा bappa vlogs.